सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं की सारंग पूजेसाठी तयार झालेला असतो, पूजा सुरूसुद्धा झालेली असते. पण गुरुजी त्याला एक आग्रह करतात की जावई बापू, ही पूजा जर तुम्ही नवरा बायको दोघांनी मिळून केली तर तुमच्या घरामध्ये सुखशांती नांदेल आणि तुमच्या घरामध्ये तुमच्या घरावर लक्ष्मी नेहमी प्रसन्न राहील. तर मला असं वाटतंय की सावळीसोबत तुम्हीही महापूजा करावी. त्यानंतर सारंग लगेच गुरुजींचं ऐकून सावलीला महापूजेला बोलवतो आणि दोघांच्यातून ही पूजा सुरू होते. तेवढ्यात भैरवी सावलीला म्हणते की सावली, गुरुजी म्हणतायत की नवरा बायको, परंतु हे कधीच शक्य नाही, कारण की तुम्ही दोघं फक्त नावालाच नवरा बायको आहात, असं ती सावलीला चिडवत असते. तेवढ्यात सारंग सावलीला पूजेसाठी बोलावतो. हे पाहून भैरवीचं तोंड अगदी पडलेलं असतं. इकडे ऐश्वर्या हजर झालेली असते आणि ती हे सर्व पाहते की दोघंजण पूजेला बसलेले आहेत. आता ऐश्वर्या या पूजेमध्ये कोणतं नवीन विघ्न आणणार हे पाहणं खूप रंजक ठरेल.